City News, वसा जनसेवेचा.
समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या एका ट्रॅव्हल्सवर अज्ञात इसमानं दगड भिरकावला असता चालकासह तीन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. अज्ञात इसमाचा दगड भिरकावून मोठा अपघात घडवण्याचा आणि लुटीचा उद्देश होता की आणखीन काही, याबाबत पोलीस तपास करतायत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर रात्री 11 वाजता दरम्यान चॅनल नंबर 307-1 जवळील देऊळगाव कोळ ते बीबीकडे जाणाऱ्या ओव्हरब्रिज पुलावरून समृद्धी महामार्गाने जाणारे ट्रॅव्हल्स क्रमांक MH 29 BE 6777 अज्ञात इसमांनी दगड मारला. यामध्ये ट्रॅव्हलच्या समोरील काच फुटून यामध्ये चालक रुपेश माधव रुडे, राहणार मांडवा, तालुका डिग्रस आणि प्रवासी राजेंद्र राठोड, वयवर्ष 43, राहणार महाळुंगी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ आणि अनिल गवई, राहणार सारंगपूर वाडी, जिल्हा यवतमाळ हे किरकोळ जखमी झाले. चालक सहित दोन प्रवासी किरकोळ जखमी झाले. सदरची माहिती प्राप्त होताच तात्काळ महामार्ग पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र राऊत, police head constable Vitthal Kaluse, Pravin Pol आणि महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान श्रावण घट्टे नागरे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून जखमींवर समृद्धी महामार्गावरील अँब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे यांनी उपचार केले. तसेच पोलीस स्टेशन बीबीचे ठाणेदार संदीप पाटील, पोलीस अंमलदार अरुण सानप चव्हाण, भगवान नागरे आणि इतर स्टाफनी सदरील पुलावर आजूबाजूला अज्ञात इसमाचा शोध घेतला असता सदर इसम हे मिळून आले नाही. सदर ट्रॅव्हल चालकांनी प्रसंगावधान दाखवत ट्रॅव्हल सुरक्षित ठिकाणी बाजूला घेतली. जर चालकाचं नियंत्रण सुटलं असतं तर मोठा अपघात घडून अनर्थ घडला असता. समृद्धी महामार्गावर महामार्ग पोलीस अधीक्षक नागपूर श्री यशवंत सोळंके यांच्या आदेशानं पोलीसचे दोन वाहने सतत नाईट पेट्रोलिंग करत असतात. पोलिसाची नजर चुकून सदर घटना घडत आहेत. त्यामुळे पोलिसांनी सतर्क राहायला हवे अशी मागणी होतीये. City News Buldhana. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.